हॅलो गाईज, कसे आहात? तर आज आपण बनवणार आहोत Chole. cholaychibhaji बनवणार आहोत आपण. तर बघूयात कशी बनवायची. फर्स्ट ऑफ ऑल तर आपण कांदा आणि टमॅटो कट करून घेणार आहोत अशा प्रकारे, बघू शकता तुम्ही. जो कांदा टमॅटो आपण कट केलेला आहे तो आता आपण मिक्सर ग्राइंडरमध्ये ॲड करणार आहोत. तर फर्स्ट ऑफ ऑल आपण खोबरं, अद्रक आणि लसूण ॲड करून घेणार आहोत. कोथिंबीर टाकून घेऊयात आणि जे आपण कांदा टमॅटो कट केला आहे ते पण टाकून मिक्सर करून घेऊयात आता. आणि एकदम बारीक पेस्ट करायची आहे. तर नक्की ट्राय करा तुम्ही पण Chole अशा पद्धतीने, खूप छान लागतात. माझे तरी पर्सनली खूप फेवरेट आहे. तुम्हीसुद्धा नक्की रेसिपी ट्राय करा आणि मला सांगा तुम्हाला कशी वाटली.
आता मिक्सर करून झालेलं आहे, तर मग आपण बनवायला घेऊयात. फर्स्ट ऑफ ऑल आपण कढई ठेवून घेऊयात आणि तेल टाकून घेऊयात कढईमध्ये. थोडं प्रीहीट झालं की मग त्यात आपण खडे मसाले टाकणार आहोत. तेजपत्ता, मिरं आणि लवंग अशा प्रकारे टाकून घेतलेली आहे. आणि मग आता आपण मिक्सर केलेला मसाला ॲड करणार आहोत, बघू शकता अशा प्रकारे. तर खूप छान होते ही भाजी, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. आणि तुम्ही कशी भाजी बनवता ते पण मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर आता टाकून झालेला आहे पूर्ण मसाला. तर मग आपण चांगलं त्याला आता भाजून घेऊयात. तो लालसर होईस तोपर्यंत त्याला भाजून घेऊयात. आता आपण ॲटलिस्ट 20 मिनटं तरी आपण त्याला भाजून घेणार आहोत, बघू शकता अशा प्रकारे. मग आपण आता ह्याच्यामध्ये कढीपत्ता ॲड करूयात, कारण कढीपत्ता मला पर्सनली खूप आवडतो आणि त्याच्यामुळे मी प्रत्येक भाज्यांमध्ये कढीपत्त्यांचा वापर हा करतेच. तर आता इथे पण आपण कढीपत्ता टाकून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर वास पण खूप छान येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, कढीपत्ता टाकत जावा. आणि आता चांगलं भाजून घेऊयात त्याला. अशा प्रकारे निम्मं भाजत आलेलं आहे आता ऑलमोस्ट. तर भाजून झालेलं आहे. तर चला तर मग आपण आता मसाला ॲड करूयात. तर पहिलं तर गरम मसाला टाकला आहे, छोलेचा मसाला ॲड केला आहे, हळद टाकली आहे, मिरची पावडर ॲड केली आहे आणि घरामध्ये बनवलेला मसालासुद्धा ॲड केलेला आहे आणि मीठ ॲड केलेलं आहे.
आणि थोडासा मी चिकन मसाला पण टाकते, कारण की मला आवडतो, त्याने पण टेस्ट छान येते. आणि सब्जी मसाला पण टाकला आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि नक्की सगळे मसाले टाका. तर मग आता मसाले वगैरे टाकून झालेले आहेत. तर आपण जे कुकरला लावले होते Chole उकडून घेतले होते ऑलरेडी, तर आता ते Chole आपण ॲड करणार आहोत. तर मग Chole ॲड करून झाल्यानंतर व्यवस्थित एकजीव करून घेऊयात सगळ्या भाजीला आणि मीठ टाकून घेऊयात आता. तर झालेली आपली भाजी ऑलमोस्ट रेडी. तर मला तर अशी लपतपी थोडीशी आवडते, सुकी पण छान लागते, लपतपी पण छान लागते. मी थोडंसं पाणी ॲड करेल थोड्या वेळाने त्याच्यामध्ये, थोडंसं जरा हलवून झालं की मग 5 ते 10 मिनटांनी पाणी ॲड करेल. तर मग थोडीशी ती लपतपी होईल आणि छान लागते. तुम्हीसुद्धा नक्की ही रेसिपी ट्राय करा. मी तुमच्यासाठी ही रेसिपी घेऊन आली आहे. आणि thank you माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि माझ्या व्हिडिओला एवढा सपोर्ट केल्याबद्दल thank you so much. तर बघू शकता मी इथे पाणी ॲड केलेलं आहे थोडंसं, कारण की थोडीशी लपतपी भाजी छान लागते. कोथिंबीरसुद्धा ॲड करून घ्यायची आहे. कोथिंबीर मी आधीच कट करून ठेवली होती, ते मी शूट नाही केलं, तर मी कट केलेली होती ऑलरेडी, तर ते पण टाकून घेतली आहे. तर बघू शकता भाजी आपली रेडी झाली आहे. Thank you.